संतोषनगर बामनगरीचे लोकनियुक्त सरपंच शरद भाऊ कडपाटील आपल्याला देखील विनंती करतो, आपण मान्यवरांना सन्मानित करण्यासाठी समोर यावं.
आदेशराव, सर्वांना फेटे बांधून होतपर्यंत एक गाडा जाईल.
अखिल भारतीय बैलगाडा संघटना यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा रामकृष्ण टाकळकर आणि सूरज भूमकर यांचंही काम उत्तम चालू आहे. अक्षय पडवळ, सुमित पवार, निखिल लंके या सगळ्यांना शतशः धन्यवाद. आणि या ठिकाणी आदरणीय अण्णा सर्वांचं स्वागत करून सर्वांना शुभेच्छा देत आहेत.
आपल्या गावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज या यात्रेच्या निमित्तानं खरं म्हणजे वाकी गावातील या सगळ्या तरुण सहकार्यांनी नवीन बैलगाडा घाटाची निर्मिती केली आणि सुंदर अशा प्रकारचा घाट ज्या ठिकाणी बैलांना कुठल्या प्रकारची इजा होणार नाही याची दक्षता या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. कायमस्वरूपी या गावाचा हा बैलगाडीचा छंद या ठिकाणी निश्चितपणानं पूर्ण होणार आहे. असा हा बैलगाडा घाट या ठिकाणी त्याची निर्मिती झाली, त्याबद्दल गावकऱ्यांना आणि यात्रा कमिटीला मनापासून धन्यवाद देतो. या गावचे तरुण युवक आदरणीय पप्पूदादा टोपे यांनी गावचा कारभार हातामध्ये घेतला आणि गावच्या विकासामध्ये एक वेगळेपण निर्माण करण्याचं काम या निमित्तानं केलेलं आहे. गावची अनेक विकास कामं त्यांच्या कालखंडामध्ये होत आहेत. त्यांच्या धर्मपत्नी या ठिकाणी गावच्या सरपंच आहे आणि गावाला एक हुशार आणि उच्च विद्याभूषित अशा प्रकारचा सरपंच या निमित्ताने मिळाला. ती माझ्याच कॉलेजमध्ये वकील झालेली आहे आणि स्वतःची वकिली बाजूला सारून खऱ्या अर्थानं गावच्या विकासाची वकिली करण्याचं तिने ठरवलं आणि आज तिच्यामागं पप्पूदादा असेल, गाव असेल, उभं राहिलं आणि या गावाचा कायापालट झालेला आपण सगळेजण पाहतोय. आज भैरवनाथाची ही यात्रा अतिशय आनंदामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी पार पडतात. मी अनेक ठिकाणी बैलगाड्याच्या घाटाच्या शर्यतीच्या निमित्तानं जातो, पण घाटामध्ये एवढी गर्दी मला पाहायला मिळत नाही. घाट सुरक्षित असेल, बैलांना कुठली इजा होणार नसेल तर चांगले बैलगाडा मालक आपले बैल घेऊन त्या ठिकाणी येतात आणि अशाच पद्धतीने तालुक्यातील अनेक नामवंत बैलगाडा मालक आज या ठिकाणी आलेत. आता फायनल चालू आहे, काही क्षणामध्ये ती पूर्ण होईल. सगळ्या बैलगाडा मालकांना मी मनापासून धन्यवाद देतो, प्रेक्षकांना धन्यवाद देतो, अनाऊन्सर मंडळीला धन्यवाद देतो आणि गावकऱ्यांना धन्यवाद देऊन भैरवनाथ महाराजांच्या प्रार्थना करतो, या सगळ्याच गावकऱ्यांना भैरवनाथ महाराजांना सुखी ठेवावं, आनंदी ठेवावं, एवढीच भैरवनाथ महाराजांच्या प्रार्थना करतो. धन्यवाद. आपल्या सगळ्याच माहिती आहे, जर हे घड्याळ नसतं तर आपल्याला सेकंद कळले नसते, त्यामुळे घड्याळ बैलगाड्याच्या मालकांची.